ग्रामपंचायत मिडगुलवाडी एकेकाळी दुष्काळी म्हणून प्रख्यात असलेलं हे गाव, सहा महिने या गावात टँकर चालू असायचा. ते गाव एक आज आदर्श गाव असं तालुक्यामध्ये गणलं जाऊ लागलं आहे. हे फक्त ग्रामस्थ त्यांच्या प्रयत्नांनी. ग्रामपंचायत ऑफिस यातमध्ये जाणारे सगळे डांबरी रोड, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, अंगणवाडी, पाण्याची टाकी आणि पाझर तलाव. जिल्हा परिषद, तालुका पंचायत या ठिकाणाहून अधिकारी पाणीसाठी आलेले आहेत.
दादा मंदिरात
ठिकाणी
हा, ते कॅमेरेवाले आले, ते बसवायला ते सामान याचं उडे.
बी डी ओ, ग्रामसेवक.
चला.
तर थोडं सांगा, या पहिली वाडी तुम्ही पाहिलेली आहे ग्रामसेवक, आता आता विस्तार अधिकारी, तर तुम्हाला काय?
हा, मी सगळे पाठवले त्यांना.
आता पहि ज्यावेळेस मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली या ठिकाणी काम करत होतो, ग्राम ग्रामसेवक म्हणून या ठिकाणी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार सहा पर्यंत,
पाठवले सगळे.
हं.
नाही, एकोणीसशे हा पाच पाच पर्यंत मी ग्रा ग्रामपंचायत ग्रामसेवक म्हणून या ठिकाणी काम केलं.
अठ्ठ्याण्णव ते दोन हजार पाच पर्यंत. बरं.
तर त्या काळातली जी मिडगुलवाडी आहे ते आज म्हणजे आज जर वाडी पाहिली तर ती त्यावेळेस जे स्वप्न होतं त्या गावच्या माणसांचं किंवा आपली गावडी गाव कसं असायला पाहिजे, ते स्वप्नातलं गाव आज इथं या ठिकाणी दिसतंय आपल्याला.
हां.
आणि त्यावेळेसचं गाव म्हणजे एकदम असं प्यायला पाणी नसायचं, म्हणजे आपल्याला हा आठ महिने टँकर असायचा, म्हणजे पावसाळा संपला की लगेच आपल्याला टँकर लागायला लागायचा.
सहा महिने टँकर, पहिली टॅ आठ महिने टँकर.
आज सगळं टँकर मुक्त गाव या ठिकाणी झालेलं आहे. इतकं समाधान वाटतं या गावात आल्यानंतर. आता त्यावेळेसची परिस्थिती आणि आजची पाहिली तर खूप म्हणजे मला इतकं आत्मिक समाधान या ठिकाणी वाटतं की खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी लोकसहभागातून लोकांनी मनावर घेऊन ग्रामपंचायतीने, फियाट कंपनीने, फियाट कंपनी ग्रामस्थांनी खूप चांगल्या पद्धतीचा पाठपुरावा, इतका पाठपुरावा की म्हणजे गावाचं जे नंदनवन आज या ठिकाणी झालेलं आहे.
हा, आमच्या ग्रामस्थांनी पाठपुरावा केला. आमचे सुनील सरपंच, कैलास सरपंच हे काय म्हणजे
याच्यामध्ये सुनील नाना मिटगुले असतील, कैलास नाना मिटगुले असतील, इथं प्रभावती मिटगुले आहेत, परत सतीश सतीश भाऊ इचके कायम संपर्कात असतात की बाबा ते बाळासाहेब मिटगुले असतील, त्यावेळेस मी असताना ग्रामपंचायत सदस्य ते होते आणि आज पण ते तितक्याच पद्धतीने या ठिकाणी सहभागी होतात.
हे सर हे सतीश भाऊ शिरूरला असल्यापासून कायम कचेरीला बघाय काय मग. हो, सदस्य होते ते. हा, हो.
म्हणजे प्रत्येकजण या ठिकाणी सहभाग चांगल्या पद्धतीने दाखवतो. आता आशा आहे की हे जे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आहे त्याच्यामध्ये या गाव तालुक्याचं नेतृत्व नक्कीच करेल अशी या ठिकाणी मला अपेक्षा आणि आत्मविश्वास आहे.
हं. बरं, ठीक आहे, धन्यवाद. तुम्हाला काय वाटतं, पहिला आला होता का कधी?
तिथपासून सांगू का?
हा.
तुमच्या नावापासून सुरुवात करा करा स्टार्ट.
नमस्ते, मी सुनंदा मांदळे. मी महिला राज्य सत्ता आंदोलन या संस्थेच्या माध्यमातून दोन हजार नऊ पासून या गावामध्ये आले. त्यावेळेची जी परिस्थिती होती, खरं तर मी चौदा वित्त आयोगाच्या अ, एका ट्रेनिंगच्या निमित्ताने गावात आले होते आणि त्यावेळेस लक्षात आलं की खरं ते मिडगुलवाडीचं गाव. पहिल्यांदा गावात आल्यानंतर जेव्हा ठेच लागली तुमच्या मंदिराच्या समोर, त्याच वेळेस इथं माझ्यासोबत विस्तार अधिकारी म्हणून अ, गायकवाड भाऊसाहेब होते.
हो.
त्यांना मी म्हटलं पुन्हा या गावात आणू नका मला. म्हणजे इतकं
हो.
तिकडे ब्राह्मण मॅडमला सांगता का?
अ, वे- वेगळं गाव असं पाहायला मिळालं आणि तेव्हाचं गाव आणि आत्ताचा जो झालेला बदलचा आहे. गेले सहा वर्षापासून मी पण गावासोबत पुन्हा जोडली गेले. नंतर वेगवेगळ्या माध्यमातून, यशदाच्या माध्यमातून खरं तर आले होते गावामध्ये आणि नंतर वेगवेगळ्या अभियानांना जोडून घेऊन गावामध्ये अ, एक नॉलेज पार्टनर म्हणून काम करण्याची संधी यांच्यासोबत मला मिळाली. पण आत्ताचा जो बदल आहे, खरं तर अ, कुठल्याच गावामध्ये असं पाहायला मिळत नाही, असं चित्र ह्या गावामध्ये आता पाहायला मिळते. आणि ज्याला आपण आदर्श गाव म्हणतो खऱ्या अर्थानं, ते गाव आता लोकांच्या स्वप्नातलं गाव हे तयार झालेलं आहे.
एक हो, लांबून हिमाचल प्रदेशातून लोक बघायला येतात.
आणि बाहेरून म्हणजे अ, आम्ही पण स्वतः एक टीमला या ठिकाणी घेऊन आले.
हो.
ते मेघालयाची एक टीम होती, स्वतः ती टीम येऊन गावात पाहून गेली. त्यानंतर एक आदर्श गाव म्हणून ज्या अ, संकल्पनेत आपण उतरलं पाहिजे ती पूर्ण संकल्पना आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि खरं तर आता जे पुढचं स्वप्न आहे ते म्हणजे गावाला वेगवेगळे पुरस्कार कसे मिळवता येईल, हे एक अ, गावाचं स्वप्न आहे आणि लवकरच ते प्रत्यक्षात येईल असं एक अ, वाटतं सुद्धा.
हो. धन्यवाद. ग्रामपंचायत ऑफिस या ठिकाणी मिडगुलवाडी ग्रामस्थांच्या वतीनं या सर्व अधिकाऱ्यांचा छोटासा सन्मान करण्यात येत आहे पुष्पगुच्छ देऊन. ग्रामपंचायत मिडगुलवाडी.
तू ये ना, तू ये आणि आज कोणातरी
हां.
मला कसं.
शाळा, या शाळेचा हा सुंदर परिसर, हा आर ओ प्लांट, पाण्याची टाकी, पंचेचाळीस हजार मीटर लिटरची क्षमता आहे. शाळेचा मागील हा फिल्टर प्लांट आणि प्लांटच्या पाठीमागील बाजूला दिसतोय तो महादेवाचा डोंगर. असं या डोंगराच्या किनारी असलेले सुंदर असं खेडेगाव. एकेकाळी इथं सहा महिने सरकारला टँकर पाण्यासाठी लावावा लागायचा, पण हे गाव आज स्वयंपूर्ण झालेलं आहे. आदर्श गाव याच्या शर्यतीत आहे. तरी आदर्श ग्राम मिडगुलवाडीचा हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सुदर्शन प्रबोधन न्यूज, सणसवाडी, पुणे.